नमस्कार, मी विद्या आपल्या सर्वांचे स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मागचा जो व्हिडिओ होता आमचा तो सहावी माळीचा, ज्याच्यामध्ये आम्ही जोगवा जागर किंवा ते जो काही व्हिडिओ आहे तो तुम्हाला दाखवला. तर आम्ही अशा प्रकारे सहावी माळ साजरी केली होती. आणि त्यानंतर आज आहे अष्टमी, म्हणजे आजच्या दिवशी आम्ही कन्यापूजन करत असतो. आणि बऱ्याच ठिकाणी कन्यापूजन हे सहाव्या माळीपासून सुरू होतं आणि नवरात्रामध्ये कन्यापूजनला एक विशेष महत्त्वसुद्धा आहे. आणि ह्या नवरात्रातल्या नऊ दिवस आपण स्त्रियांचा आदर करतो, कन्यापूजन करतो, सर्वच काही करतो. पण नेहमी आपण असंच वागतो का याचा आपण नक्कीच विचार केला पाहिजे. म्हणजे एरवी ज्या कन्याचं आपण ह्या नवरात्रात पूजन करतो तीच कन्या आपल्याला आली किंवा मुलगी झाली तर आपल्याला दुःख होतंय. म्हणजे प्रत्येकाला तसं एक मुलगा एक मुलगी असावा अशी इच्छा असतेच आणि असं व्हावंही. पण जर समजा पहिली मुलगी असेल आणि दुसरी मुलगी झाली तर आपलं मन नाराज होतं किंवा आपण निराश होतो आणि आपण मुलींना ते दुय्यम स्थान देतो. पण पण असं न करता आपण मुलगी ही देवीचा अंश आहे लक्षात ठेवून मुलीचा स्वीकार केला पाहिजे. आणि जसं की आपण नवरात्रात देवीचा अंश मानून कन्याला पूजन करतो, तसंच आपण एरवी ह्या गोष्टी लक्षात ठेवलं पाहिजे. तर एरवी आपण मुलगा हा कुळाचा वंश आहे असं मानतो आणि मुलगी झाली की नाराज होतो. पण जरी मुलगा हा कुळाचा वंश आहे तरी मुलगी ही देवीचा अंश आहे हे विसरून जातो. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवून आपण वर्षभर असं वागलं पाहिजे आणि मुलींनाही तेवढंच प्रेम दिलं पाहिजे जेवढं आपण मुलांना देतो, असं मला वाटतं. आणि तुम्हालाही असंच वाटलं पाहिजे हेही वाटतं. तर ही झाली माझी विचारसरणी. पण आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे कन्यापूजनचा. तर आमच्या घरी पण एक देवाच्या कृपेने एक कन्या आलेली आहे, तर आज तिचं कन्यापूजन आहे. तसेच बाकीच्या ज्या पण काही कन्या आहेत त्याचं आपण पूजन करणार आहे आणि त्याच संबंधित आजचा व्हिडिओ आहे. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गुड मॉर्निंग एव्हरीवन. तर सकाळची जी सुरुवात आहे ती बाहेर जाण्यापासून झाली आणि इथून मी सर्व कन्यापूजनचं जे काही सामान आहे, गिफ्ट, ते सर्व घेतलेले आहे. आणि अशा प्रकारे सर्व जे कन्यापूजनचं सामान आहे ते आणलं गेलेलं आहे. आणि आश्वीला आम्ही दरवर्षी ड्रेस घेत असतो नवमीला, तर हा तिचा ड्रेस घेतलेला आहे. तसंच तिला जे उद्या देवी बनवायचं आहे त्यासाठी हे सामान घेतलेलं आहे. म्हणजे माझ्याकडे आयशॅडो किट होतं ऑलरेडी, पण ब्लॅक कलरसाठी एवढं घ्यावं लागलेलं आहे. तर हा एक आयशॅडो पॅलेट घेतलेला आहे, ब्रशेस घेतलेले आहे आणि इन्स्टंट मेहंदी कोन, व्हाईट हा गंध, असं सर्व सामान घेतलेलं आहे. ड्रेस आणि हे कन्यापूजनचं सामान घेतलेलं आहे की जे मी आता पॅक करते आणि पॅकिंग झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. आणि अशा प्रकारे आजचा जो व्हिडिओ आहे तो कन्यापूजनचा आहे, त्यासाठी नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं की मी तुम्हाला पॅकिंग करताना दाखवते, मी आता पॅक करत आहे सामान. त्याच्यामध्ये मी हे क्लचर्स आणलेले आहे छोटे छोटे, त्यानंतर आणलेलं आहे मेहंदी कोन आणि रुमाल, हँकरचीफ, त्याच्यानंतर नेल पेंट आणि त्यानंतर आणलेली आहे ही चुनरी. आणि आता मी हे सर्व पॅक करत आहे. तर चुनरी काही पॅक करायची नाही आहे, बाकी सर्व जे काही सामान आहे ते पॅक करत आहे. तर तुम्हाला पॅकिंग झाल्यानंतर मी कशी पॅकिंग केली ते दाखवते, त्यासाठी स्टे ट्यून.
आणि अशा प्रकारे माझे गिफ्ट पॅक झालेले आहे. तर आता आम्ही जे जे कन्यापूजनचे आहे जे गिफ्ट आणले होते ते पॅक झालेले आहे. त्यानंतर आता संध्याकाळी सर्व मुले येणार आहे, त्यासाठी आम्ही स्वयंपाकाची तयारी करतोय. आणि आमच्याकडे कन्यापूजनसाठी स्वयंपाकामध्ये करतात चण्याची भाजी, तांदळाची खीर, उडदाचे वडे. तर तेच आता तयारी चालू आहे. तर आईने आता हे डाळ वगैरे वाटून घेतलेलं आहे आणि त्याचा मसाला करताय आणि भाजी करताय. आणि मी इकडे आता तांदळाच्या खिरीसाठी तांदूळ भाजते. तर अशा प्रकारे आता आमचा स्वयंपाक चालू आहे आणि त्यानंतर कन्यापूजन करायचं आहे, त्यासाठी नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आता स्वयंपाक वगैरे झालेला आहे आणि आता मी तयारी करत आहे, म्हणजे पूर्ण घर वगैरे आवरून ठेवायचं आहे. एकदा संध्याकाळची झाडझूड करायची आहे, तसेच जे काही कन्यापूजनचं जे काही पूजेचं सामान वगैरे ते सर्व काढायचं आहे. तर आता भेटूया थोड्याच वेळात. घराची झाडझूड झाल्यानंतर आम्ही रांगोळी काढत आहे आणि विदिश पण माझी मदत करत आहे. हो ना विदिशा? हम्म. तर आता विदिश पण माझी मदत करत आहे आणि आता आम्ही रांगोळी काढून घेत आहे. सो आता रांगोळीची तयारी झाल्यानंतर घरातली तयारी करायची, मला माझी पण तयारी करायची आहे. तर माझं पण लुक नेण्यासाठी स्टे ट्यून. आणि अशा प्रकारे मी सिंपल अशी रांगोळी काढलेली आहे, कारण की गडबड आहे आणि मग सगळंच आवरायचं आहे, त्यामुळे अशी सिंपल अशी रांगोळी मी काढलेली आहे कन्यापूजनसाठी. आणि आता मला माझी तयारी करायची आहे, त्यासाठी स्टे ट्यून. आणि अशा प्रकारे माझी तयारी झालेली आहे आणि आता मी जे कन्यापूजनची तयारी आहे ती करत आहे. आणि आणि आता अशा प्रकारे आमची तयारी झालेली आहे ऑलमोस्ट. तर आता आम्ही जे कन्या येणार आहे तिथे बसायसाठी आसन टाकलेले आहे, तसेच इथे कन्यापूजनसाठी चौरंग वगैरे मांडलेला आहे. आणि आता सगळ्या कन्या आल्यानंतर आम्ही आता कन्यापूजनचं जे काही प्रोग्राम आहे तो सुरू करू, त्यासाठी स्टे ट्यून. आणि अशा प्रकारे आम्ही कन्यापूजनची मांडणी केली आहे, ज्याच्यामध्ये चौरंग मांडलेला आहे. आणि अशा प्रकारे आश्वीची सुद्धा तयारी झालेली आहे आणि आश्वी अशी छान देवीसारखी दिसते. आणि आता आश्वीची तयारी झालेली आहे आणि आता आश्वी वेट करते तिच्या फ्रेंडचा. तिच्या फ्रेंड्स आल्यानंतर आम्हाला कन्यापूजनचं जेवण करायचं आहे. हो ना आश्वी?
आणि अशा प्रकारे आम्ही सर्वात आधी आमच्या घरातली कन्या म्हणजे आमची लक्ष्मीची पूजा करत आहे. आणि त्यानंतर ज्या पण कन्या आलेल्या होत्या त्यांचीसुद्धा असेच पाय धुवून वगैरे पूजा केलेली आहे. आणि त्यानंतर आता जेवायसाठी त्यांना वाढलेलं आहे आणि मस्त सर्व कन्या मिळून जेवण करत आहे. आणि त्या सर्व मुलींचं जेवण झाल्यानंतर मी त्यांना जे गिफ्ट आणलेले आहे ते सर्व गिफ्ट त्यांना देत आहे. आणि त्यानंतर इथेच आमचा व्हिडिओ थांबणार नाही, कारण की आम्ही सगळं गिफ्ट वगैरे दिल्यानंतर सर्वांनी एक गरबा केलेला आहे. तर आता ते पण तुम्हाला थोड्या वेळात लगेच दाखवते.
आणि असा होता आमचा आजचा कन्यापूजनचा दिवस. जर तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.